नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत कऱ्हाळ्याची गावरान चटणी. त्यासाठी आपण घेणार आहोत 1 वाटी कऱ्हाळ, 15 ते 16 लाल मिरच्या, चवीनुसार नमक, 2 चम्मच जिरं, 2 लसणाचे गाठे सोलून घेतलेले आहेत आणि 1 वाटी तेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 15 ते 16 मिरच्या भाजून घेत आहोत. मी इथे 15 ते 16 मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. आता इथे मी कऱ्हाळ भाजून घेत आहे. कऱ्हाळ हे बारीक गॅसवर भाजायचं आहे. कऱ्हाळ्यासोबतच मी 2 चम्मच जिरं भाजून घेत आहे. कऱ्हाळ हे मोहरीसारखं तडतड उडू लागते. आणि त्याला ऑइल सुटायला लागते, तेव्हा समजायचं की कऱ्हाळ हे चांगलं भाजत आहे. कऱ्हाळ्याला ऑइलमुळे थोडी शाईन आलेली आहे. इथे समजून घ्यायचं आपलं कऱ्हाळ हे परफेक्ट भाजले गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि कऱ्हाळ हे एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता मी पॅनमध्ये ऑइल गरम करण्यासाठी ठेवत आहे. ऑइल थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसण हा तळून घेत आहे. लसण मी ते ठेचून घेतला आहे.
तुम्ही चटणीमध्ये लसण तसाही टाकू शकता. मी इथे तळून टाकणार आहे. लसण तळून टाकल्याने चटणी लवकर खराब होत नाही, जास्त दिवस टिकते. मी इथे गॅसची फ्लेम ही बंद करून घेत आहे आणि लसण हा तळलेला लसण हा काढून घेत आहे. मी इथे भाजलेल्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर काढून घेणार आहे. मी मिरच्या अशा जाडसर काढून घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये आता लसण आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. त्यासोबतच 3 ते 4 चम्मच कऱ्हाळा मी इथे टाकून घेत आहे. संपूर्ण कऱ्हाळा इथे टाकायचं नाही आहे, कारण की आपल्याला अजून थोडं जाडसर फिरून घ्यायचं आहे आणि मग कऱ्हाळा संपूर्ण टाकून घ्यायचा आहे. मी आता इथे जाडसर फिरून घेणार आहे. मी अशा पद्धतीत सगळ्यांची जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे संपूर्ण कऱ्हाळा टाकून घेत आहे. आणि कऱ्हाळ्याची आता जाडसरच पेस्ट करून घेणार आहे. तयार झालेली कऱ्हाळ्याची गावरान चटणी मी इथे बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, चटणीचा मस्त खमंग वास येत आहे. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत खाऊ शकता. आणि ही चटणी जवळपास 1 ते 1.5 महिना स्टोअर करून ठेवू शकता. ही स्टोअर करून ठेवताना टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.